नमस्कार मंडळी, तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. एका कढईमध्ये दोन कप इतकं पाणी घेतलेलं आहे आणि या पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि उकळी आल्यानंतर एक कप इतका बारीक रवा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. गाठी होऊ द्यायच्या नाहीत, जर समजा झाल्या तर त्या व्यवस्थित मोडून घ्यायच्या. त्यानंतर हे रवा आहे तो व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. पाहू शकताय तुम्ही, छान असा याचा गोळा तयार झालेला आहे. त्यानंतर एका ताटामध्ये काढून घ्या. त्यामध्ये दोन चमचे इतकं काश्मीरी पावडर, त्यानंतर पाव चमचा हळद, चार चमचे तीळ घाला आणि त्यानंतर आहे ते धना पावडर एक चमचा घालायचा आहे. चवीपुरतं मीठसुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि तांदळाची पिठी आहे ना ती यामध्ये दोन कप घालायची आहे. प्रमाण आहे ते लक्षात ठेवा, अगदी सोपं प्रमाण आहे. एक कप रवा घ्यायचा आहे, बारीक रवा. त्यानंतर आहे ते दोन कप तांदळाचं पीठ आणि त्याला दोन कप पाणी घ्यायचं आहे. अगदी साधे सोपं असं हे प्रमाण आहे. तर ह्या गरम रवा जो आहे ना त्यामध्येच हे ग गरम रव्याचं जे मॉइश्चर आहे ना त्यामध्ये हे तांदळाचं पीठ आहे ते सर्व ह्या जिन्सा मिक्स करून घ्यायच्या सुरुवातीला. आणि त्यानंतर आहे ते आपल्याला थोडंसं अगदी कोमट पाणी करायचं आहे, आपल्या हाताला सोसल ना तेवढं, आणि ते पाणी ह्यावरती व्यवस्थित असं टाकून मळून घ्यायचं आहे. जे पाणी आहे ना ते व्यवस्थित मळून म्हणजे टाकून मळून घ्यायचं, अगदी सैल होऊ द्यायचं नाही. पाहू शकताय तुम्ही या पद्धतीनं. आणि थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा, जास्त पाणी एकदाच ओतू नका, पीठ आहे ते मग सैलसुद्धा होऊ शकतं. त्यानंतर गोळा छान असा हा मळून घेतलेला आहे. त्यामधील छोटासा गोळा बाजूला काढून घ्यायचा आणि थोडासा मळून घ्यायचा. पाणी अगदी किंचित असं हाताला पाणी लावायचं आणि मळून घ्यायचा. त्यानंतर चकलीचा साचा आहे ना त्यामध्ये हे भरून घ्यायचं, पण तेल लावायला चकलीच्या साच्याला विसरू नका. आणि व्यवस्थित असं हे दाबून भरायचं, मध्ये हवा एअर पकडू द्यायचा नाही आहे, म्हणजे मग चकली आहे ते मध्ये तुटत नाही आहे. त्यानंतर चकलीचं जे सोयरा आहे त्याचं झाकण व्यवस्थित लावून घ्यायचं आणि चकल्या व्यवस्थित अशा पाडून घ्यायच्या आहेत. पाहू शकताय तुम्ही, गोल गरगरीत अशा ह्या चकल्या तयार होतात, अजिबात मध्ये कुठंसुद्धा तुटत नाही आहेत. तर एका ताटामध्ये भरपूर साऱ्या अशा पण चकल्या आहेत त्या अगोदर बनवून घेणार आहोत आणि नंतरच एक सहा सात चकल्या पाडून घेतल्यानंतरच पुन्हा आपण फ्राय करून घेणार आहोत. तर या पद्धतीनं सर्व चकल्या आहेत ना त्या बनवून घ्यायच्या आहेत. तुम्ही प्लेटसुद्धा वापरल्या ना त्या प्लेटवरसुद्धा बनवून घेतल्या तरीसुद्धा काही हरकत नाही, किंवा ताटामध्ये घेतल्या तरीसुद्धा चालतंय. आणि ह्या चकल्या आहेत ते खूप अशा मोठ्या होतात, अजिबात क्रॅक होत नाहीत किंवा तुटत नाहीत. त्यानंतर पॅनमध्ये तेल छान असं गरम झालेलं आहे. जास्त कडकडीत सुद्धा करायचं नाही, कारण चकली आहे ती नॉर्मल तेलामध्येच आपण फ्राय करून घेणार आहोत, कारण लय कडक तेल असेल तर वरून चकली कुरकुरीत होते परंतु आतून कच्ची राहते. तर आलटून पलटून व्यवस्थित अशी ही चकली आहे ते फ्राय करून घ्यायची आहे. तर अगदी कुरकुरीत अशी ही चकली तयार होते. आणि त्यानंतर आहे ते पाहू शकताय तुम्ही, अगदी कलर असा चेंज झाल्यानंतरच मग ही चकली आहे ती तेलातून बाहेर काढायची आहे. तर असा कलर आल्यानंतर ही चकली बाहेर काढायची. सर्व चकल्या आहेत त्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर ही रवा तांदळाची चकली आहे, अगदी कुडकुडीत अशी म्हणाल ना तरी सुद्धा तयार होते छान अशी. नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.